नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर बरेच सारे जण मिस करत आहेत, ताई तुझा एकही मोटिवेशनल व्हिडिओ येत नाहीये, तर प्लीज काही ना काही आमच्यासाठी जरासं थोडंसं वेगळं घेऊन ये. तर चला सारिका लाईफस्टाईलवर आज घेऊन आलोय आपण हेच की मी रोज तुम्हाला हसा, हसत राहा किंवा आपलं ब्रीद वाक्यच काय आहे छोटीशी आशाचं, स्वस्थ राहा आणि मस्त राहा आणि हसत राहा, हे कशासाठी आहे याच विषयावर आज आपण मोटिवेशनल व्हिडिओ करूया. तर स्माईल, स्माईलचं कारण काय आहे, मी का सांगते माझा व्हिडिओ संपेपर्यंत तुमच्या चेहऱ्यावर स्माईल राहिलीच पाहिजे, कारण एकमेव स्माईल अशी आहे की जी आपल्या मेंदूमध्ये हार्मोन्स तयार करते, हॅप्पी हार्मोन्स, त्यामुळं आपण आनंदी होतो आणि पुढचे विचार करायला किंवा कशाला आपण आनंदी राहतो. म्हणून सतत हसत राहणं किंवा दुःखातनं बाहेर येताना, विचारचक्रातनं बाहेर येताना स्माईल आपल्या चेहऱ्यावर असणं अतिशय गरज गरजेचं आहे. तुम्ही बघा, जो माणूस हसरा असतो तो दिसतो पण छान, त्याचा रंग रूप काही मॅटर करत नाही, पण त्याचं मन आणि बुद्धी कशी आहे किंवा त्याच्या मेंदूत काय विचार चाललेत हे त्याच्या तोंडावर लगेच कळतं. हसण्यानं आपल्यामध्ये आत्मविश्वास वाढतो आणि आपण पुढच्याला व्यवस्थित तोंड देऊ शकतो. परीक्षा असो, इंटरव्ह्यू असो, साधारण जग असो, काही असो, कुणाशी बोलताना आपल्याला कुठल्याही प्रकारचा आत्मविश्वास कमी होत नाही, लाज वाटत नाही किंवा काही नाही. त्यामुळे चेहरा फुगण्यापेक्षा चेहऱ्यावर एक स्माईल ही अतिशय गरजेची आहे. बोलकं माणूस कधी पण जगाला आवडत असतं आणि न बोलणारं किंवा न हसणारं माणूस हे एका एका माणसांच्या ह्याच्यामधनं बाजूला फेकलं जातं, ते माणसांच्यात मिसळलं जात नाही. साधं सोपं सांगते तुम्हाला, हसणं आणि बोलणं हे का गरजेचं आहे. आम्ही परवाच्या दिवशी सातारमध्ये जे एक्झिबिशन भरलंय त्याच्यामध्ये गेलो होतो. तर एवढा सेल्समध्ये माणसं हुशार असतात हे त्यावेळी तिथं निरीक्षण करताना समजलं की एखादा स्वतःची छोटूशी वस्तू, अगदी ते अंगदुखीचं तेल असो, एवढीशी दहा वीस रुपयाची डबी असो, अगदी झुरळाचं औषध सांगते तुम्हाला मी, झुरळाचं औषध मी आणलं तर तो भैया एवढा बोलत होता, एवढा बोलत होता की त्याचं तोंड कसलं बंदच होत नव्हतं. तो स्वतःच्या प्रोडक्ट्सला एवढा नावजत होता आणि एवढं काही करत होता की त्याच्यासमोर एवढी रीग लागली होती की प्रत्येकाला त्याच्या बोलण्यामुळं, त्याच्या स्माईलमुळं हा विश्वास झाला होता की नक्कीच हे झुरळाचं औषध मारलं तर आपलं किचन स्वच्छ होईल, नक्कीच हे माशांचं औषध फवारलं तर आपल्या घरात पावसाळ्याची सुद्धा माशी येणार नाही. एवढा तो बोलत होता आणि ते सुद्धा छान छान स्माईल देऊन सगळ्यांना. म्हणजे बघा की आपण जर बोलत राहिलो, आपण स्माईल देऊन एखाद्याला आपल्या प्रोडक्टबद्दल, तुम्ही नोकरीत आहात, तुम्ही कुठल्या सेल्समध्ये आहात, तर प्रोडक्ट्सबद्दलची माहिती देता तुम्ही, त्याच्यावर तुमचं पुढचं आयुष्य किंवा सेल हा ठरलेला असतो.
तर तिथं हे शिकायला मला मिळालं. आणि त्याच्यानंतर चार दुकानं टाकून जेव्हा परत बघितलं तर त्याच्याकडं एक से एक साड्या त्याच्या शोला लावलेल्या होत्या, पण तो व्यक्ती मोबाईल खेळत बसला होता. तर त्याच्या ठिकाणी एकही गिराईक नव्हतं. म्हणजे बघा, आपल्याला जर जीवनामध्ये सफल व्हायचं असेल तर चेहऱ्यावरची स्माईल आणि बोलणं हे जिथं बंद पडलं तिथं माणूस खड्ड्यात गेला म्हणून समजा. कारण कुठल्याही लाईनमध्ये तुम्ही असा, तुम्ही नोकरी पेशा असा, व्यापारी असा, अगर अजून काही असा, प्रत्येकीकडं आपला हा हा भाग सगळेजण बघतात. तुमचं मन किती स्वच्छ आहे हे कुणी बघत नाही. आजकाल रंगाला कुणी देत नाही. तुम्ही राहता कसे, तुम्ही राहता कसे याकडे सुद्धा लक्ष आहे. तुम्ही काळे असू दे, सावळे असू दे, कसेही असू दे, तुमचा ड्रेस सेन्स काय आहे, तुम्ही कशा प्रकारचे ड्रेस घालता आणि स्वतःला प्रेझेंट करता, कशा प्रकारे बोलता, कशा प्रकारे मान ताठ ठेवता, या सगळ्या गोष्टीला अतिशय महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर चेहऱ्यावरची स्माईल तुम्हाला आत्मविश्वास देते, तुम्हाला निगेटिव्ह विचारातून बाहेर काढते. म्हणून सतत हसत राहा हे माझा सांगण्याचा उद्देश असतो. दुसरी गोष्ट, हसत राहा आणि सदा न कदा स्वतःला अफर्मेशन देत राहा. अफर्मेशन मध्ये प्रत्येक जण चूक करते. अफर्मेशन आपली बाटली असू दे, पाचशे वीसचे क्रिस्टल असू दे, माझी कोणतीही वस्तू असू दे, त्याला अफर्मेशन देणं हे अतिशय गरजेचं आहे. रेकी दिलेली असती, पुढचं सारं जीवन तुमच्या अफर्मेशनवर आहे. कुणा कुणाला पाचशे वीसचा राजा दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून काम करायला लागतो, तर कुणा कुणाला अकरा दिवस गेले तरी काम करायला लागत नाही. का? का तर तुम्ही त्याच्यावर प्रेम करत नाही, तुम्ही त्याच्याशी बोलत नाही. तो एक दगड आहे, तो रेकीनं चार्ज झालेला आहे, त्याला पुढचं सांगणं कर्तव्य तुमचं आहे. त्यामुळं असं घडतं. स्वतःच्या जीवनाला अफर्मेशन देणं महत्वाचं आहे. माणूस अफर्मेशन एवढ्या महत्वाच्या आहेत, लॉ ऑफ अट्रॅक्शन एवढं महत्वाचं आहे. तुम्ही जे बोलता, तुम्ही जे विचार करता तेच तुमच्या आयुष्यामध्ये फिरून माघारी येतात. हेच कायम लक्षात ठेवा. मग जर तुम्ही स्वतःला अफर्मेशन देत असाल, कुणी आजी आजोबा असतील, म्हातारी माणसं असतील, किंवा तुम्हाला कळतच नाही अजून अफर्मेशन कशा द्यायच्या, जर तुम्ही अफर्मेशन अशी दिली, मी आजारी नाहीये, मी आजारी नाहीये, मी आजारी नाहीये, काय होईल? आजार हा शब्द का आला? अफर्मेशन देताना अतिशय प्रत्येक वाक्याचा आपल्याला विचार करावा लागतो. आजार पण तुम्ही बोलावून घेतलात, मग तुम्ही सेवन चक्र घालो, अगर कोणत्या डॉक्टरची औषधं घेऊ, नाहीतर मेडिटेशन करो, काहीच उपयोग नाही, काहीच उपयोग नाही. कारण तुम्ही अफर्मेशनच उलट्या देताय, तुम्ही आजारपणाला बोलावून घेताय. मग तुम्ही आजारी असाल तर तुम्ही काय अफर्मेशन दिल्या पाहिजे? मी स्वस्थ आहे, मी मस्त आहे, मी जे काही तुमचं असेल ते मी स्वस्थ आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची तिथे अफर्मेशन आहे मी स्वस्थ आणि मस्त आहे, ही अफर्मेशन महत्त्वाची आहे. त्यावेळी तुम्ही आजारपणातनं मुक्त व्हाल. आजारपण हे नाव आपल्या अफर्मेशनमध्ये नाही आलं पाहिजे. त्याचप्रमाणे कर्जमुक्ती, मी कर्जमुक्त जीवन जगत आहे, चुकीची अफर्मेशन आहे. कर्ज हा शब्दच अफर्मेशनमध्ये नाही आला पाहिजे. काय शब्द आला पाहिजे तुमच्याकडं? मी श्रीमंत आहे, मी भाग्यशाली आहे, माझ्याकडं एवढा पैसा येत आहे, माझ्याकडं चारी बाजूनी पैसा येत आहे, माझा धंदा, व्यापार, नोकरी याच्यात भरभराट आलेली आहे आणि मी सुखी समाधानी आयुष्य जगत आहे. ही अफर्मेशन आहे कर्जबाजाऱ्यांची. कर्ज हा शब्द कुठं नाही आला पाहिजे. नोकरी लागत नाहीये तिथं सुद्धा मला नोकरी लागली आहे या शब्दापेक्षा मी एका परफेक्ट कंपनीमध्ये जॉबला आहे, thank you universe, आणि धन्यवादाची भावना ही अतिशय महत्त्वाची आहे. तर तुम्हाला डिप्रेशनमधनं बाहेर यायचं असेल, तुम्हाला कर्जातनं बाहेर यायचं असेल, तुम्हाला दुःखातनं बाहेर यायचं असेल, तर या सगळ्याला एकच रामबाण औषध आहे, ते म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरची स्माईल. तुमचं चेहऱ्यावरची स्माईल आणि तुमचं मन आणि मेंदू या दोन गोष्टी सक्षम पाहिजेत आपल्या आयुष्यात आपल्याला पुढं जाण्यासाठी. कसंही उठा, कसंही करा, काहीही करा, हे जीवनच चुकीचं आहे. तुम्ही तुमचं जीवन स्वतः मॅनेज करू शकता, दुसऱ्या कुणी आपल्याला मॅनेज करायची गरज नसती. तुम्ही बदलू शकता, तुम्ही श्रीमंत होऊ शकता, तुम्ही सक्सेस होऊ शकता, तुम्ही सगळं काही करू शकता. तुम्हा तुम्हाला जर एखादे बिझनेस करायचे आहेत तर अगदी छोटूशा ह्याच्यातनं तुम्ही ते बिझनेस चालू करा. पहिल्यांदा तुमच्याकडं बिझनेसमध्ये काय तुमची क्वांटिटी असेल ती थोडीशी क्वांटिटी घ्या आणि त्याच्यातनं मोठं व्हायचा विचार करा. पण आजकालचं युग काय करत आहे, तुम्ही तरुण पिढी काय करत आहात, बिझनेसमध्ये तुम्हाला लॉस का होत आहे, तर तुम्ही भर देता ते म्हणजे मोठे मोठे शोरूम, त्याच्यातलं फर्निचर यामध्ये भर देता, पार्टनरशिप करता आणि त्याच्यानंतर तुमचा धंदा होतो नाही होतो हे पुढच्या गोष्टींवर अवलंबून असतं. पण नुसती अक्षरशः तुम्हाला सांगते, जी आपल्या भारतामध्ये मिडल क्लास लोक जास्त प्रमाणात आहेत, बलकी हा हाय क्लास लोक, त्यामुळे दुकान सुद्धा असं असावं की त्यात मिडल क्लास यायची त्यांना भावना व्हावी. आजकाल आमच्या छोट्याशा साताऱ्यात सुद्धा अशी दुकानं आहेत, अफाट मोठी दुकानं आणि लाईटीने झगमग झगमग करत आहेत, मोठी मोठी दुकानं, पण त्याच्यात मी सुद्धा जाऊ शकत नाही, कारण उगाचच त्याच्या पायऱ्या चढताना मनात काहीतरी भावना येते, हे फार मोठं दुकान आहे, इथं महाग असेल किंवा हे आपल्यासाठी नाही, या भावना मनात येतात. तशाच तुमच्या दुकानाबद्दल अजून लेडीजच्या अजून कुणाच्या मनात येऊ शकतात. त्यामुळं नवीन सुरुवात, जुनं दुकान आपण पाहिलेलं असतं, छोट्याशा दुकानातनं जेव्हा ते मोठ्याकडे जातं तेव्हा आपला विश्वास बसलेला असतो, त्यांनी लाख मोठं दुकान करो आपण तिथं जातोच.
पण सुरुवातच तुम्ही जर मोठ्या दुकानापासून केली, झगमगाटीपासून केली तर तुमच्या धंद्यावर परिणाम होऊ शकतो. आणि बायचान्स तुमच्या आयुष्यामध्ये जर तोटा झाला तर तो सहन करायची ताकद पण तुमच्यात नसते, कारण त्या दुकानातलं एक चतुर्थांश फक्त तुमचं सामान असतं आणि बाकी तीन भाग हे तुम्ही फक्त दिखाव्यावर घालवलेले असतात, म्हणून त्या धंद्यामध्ये फायदा होत नाही. तर या सगळ्या गोष्टी आपण याच प्रकारे अजून अजून बोलत राहूया. तर तुम्हाला आजच्या स्माईलचं रहस्य कळलं का? सगळ्यांनी एक एक कोलगेट स्माईल मी रोज द्या का म्हणत असते? माझा व्हिडिओ संपेपर्यंत चेहऱ्यावरची स्माईल गेली नाही का म्हणत असते? तर तुमच्या चेहऱ्यावरची स्माईल जर गेली तर मी काय बोलतेय हे तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. यासाठी मी सांगत असते, हसत रहा, स्वस्थ रहा, मस्त रहा. हसणारी माणसं, बोलणारी माणसं ही सगळ्यांना आवडतात आणि न बोलणारी माणसं, फुगणारी माणसं या माणसांना वाळीत टाकलं जातं. तांदळातला खडा जसा उचलून बाहेर फेकला जातो तशी ही माणसं बाहेर फेकली जातात. म्हणून आपलं सौंदर्य खुलवण्यासाठी किंवा आपलं मन शांत राहण्यासाठी एकच महत्त्वाचं आहे, चेहऱ्यावरची स्माईल. तर चला व्हिडिओच्या खाली पटलं का नाही पटलं आणि एक एक स्माईल द्या. तुम्हाला या प्रकारचे अजून व्हिडिओ बघायचे असतील तर भरभरून कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. ब्युटी प्रोडक्ट सगळे आपल्याकडे आहेत, लिपस्टिक आहे, या प्रकारचे नेल्स आहेत वेगळे वेगळे तुम्हाला जे हवे ते, चारकोल मास्क आहेत छोटे छोटे, फाउंडेशन पावडर आहेत, बी बी सी सी क्रीम आहेत, आपल्या चेहऱ्याला जे लेझर लागतात आपले अप्पर लिप्स वगैरे काढायला ते लेझर आहेत, काजळ आहेत, आयलाइनर आहेत, अनेक गोष्टी आहेत, नेल पेंट्स आहेत, नेल पेंट नेल पेंट रिम्यूव्हर सुद्धा आहेत. तर जे काही पाहिजे असेल तर वरती दिलेल्या नंबरवर झट्ट दिशी उठायचं आणि पट्ट दिशी मला किमती विचारायचा आणि झट्ट दिशी पे करून आपल्याला आपल्या सौंदर्यामध्ये भर घालण्यासाठीचे ॲटम अशा गोष्टी आहेत ज्या मला सूट होतात. तुम्हाला माहिती आहे फेशियल किटसुद्धा प्रत्येक गोष्ट मी वापरते, पण माझ्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारची रॅश आलेली नाही आहे. तुम्ही दोन वर्ष मला ओळखता की माझ्या चेहऱ्याला काही एक सूट होत नाही, पण आपले फाईव्ह इन वन क्रीम असू दे, वांग असू दे किंवा रिंकल फ्री असू दे, कोणतीही क्रीम असू दे, सगळ्या क्रीम मी पंधरा पंधरा दिवस लावते आणि मग लॉन्चला आणते. त्यामुळं त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवा आणि घ्या तुम्हाला या आणि सौंदर्यात भर पाडा. त्याचप्रमाणे पुरुषांना सुद्धा सुंदर दिसायचा अधिकार आहे. दाजी एखादा व्हिडिओ तुमच्यासाठी करतीलच. आपली जी फाईव्ह इन वन क्रीम आहे ती क्रीम गेले पंधरा दिवस दाजी लावत आहेत आणि ते एकदम खुश आहेत. अनिकेत लावत आहे आणि तो पण खुश आहे. चेहऱ्यामध्ये त्यांच्या एका एक पट तरी चेहरा त्यांचा फेअर झालेला आहे आणि चेहऱ्यावर जो एक ग्लो येत आहे त्यामुळे त्यांच्याही चेहऱ्यावर स्माईल येत आहे आणि स्माईलमुळे माणूस अजून सुंदर दिसत आहे. तर सगळ्या क्रीम या आपल्या एवढूशाच लावायच्या असतात. तुमचा हेअर शॅम्पू असेल तरीसुद्धा थोडासाच घ्या, तेल लावा. सगळ्या गोष्टींना नखशिखांत ताईनं तुम्हाला सुंदर करून ठेवले, मन सुंदर केलंय, तुमचं डोकं सुंदर केलेलं आहे. त्यामुळं आपल्या सारिका लाईफस्टाईलला, छोटीशी आशाला वरती आणण्याचं काम सुद्धा तुमच्या सगळ्यांचं आहे. तर चला, ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर राहिल्या असतील त्यांनी हाय करून आपले नंबर वरती घ्या. माझा व्हॉट्सअप गेला होता, खूप खूप सॉरी, पण एकदा तुमच्यापर्यंत जर माझा मेसेज पोचला नसेल की मी कुरिअर करत आहे, हा माझा आणि रेकीचा मेसेज तुमच्यापर्यंत पोचला नसेल तर हाय करून मला तुमची सगळी माहिती द्या आणि त्याच्यामध्ये मला हे लिहा की ताई तुझा हा मेसेज आम्हाला आला नव्हता, रेकीचा किंवा कुरिअरचा मेसेज आला नव्हता, ही आमची ऑर्डर आहे, हा आमचा पत्ता आहे, ताई आम्हाला सगळं पाठवून दे. तर मी पटापट पाठवून देते. ऑफर छान छान अजूनही येणार आहेत, अजूनही ऑफर येणार आहेत, तर ऑफरचा लाभ घ्या. त्यासाठी सारिका लाईफस्टाईल, एस एच ज्योतिष कट्टा किंवा छोटीशी आशा आहे बघत राहणं काम तुमचं आहे. व्हिडिओ मोठा होत आहे, तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत एकदा सगळ्यांनी मला स्माईल द्या आणि टाटा बाय बाय.